सप्तशृंग निवासिनी श्री जगदंबा. प्राचीन काळी पृथ्वीतलावर राक्षसांनी फारच धुमाकूळ घातला होता. त्यावेळी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या मुखातून एक भयंकर तेज निर्माण झाले. ते तेज एकत्र होऊन त्यातून एक स्त्री निर्माण झाली. सर्व देवांनी तिला आपली शस्त्रे दिली व तिला सांगितले की महिषासुराने देवांना छळले व आता तो पृथ्वीतलावर सप्तशृंग पर्वतावर मानवांना छळण्यासाठी गेला आहे. तेव्हा तू आता तेथे जाऊन त्याचा वध कर. देवी सिंहावर बसून थेट सप्तशृंग पर्वतावर गेली. तिने सिंहनाद केला. तो नाद ऐकून महिषासूर आपल्या अफाट सैन्यासह धावू लागला. देवीने त्या सर्वांचा नायनाट केला. सर्व देव आनंदित होऊन स्वर्गातून पुष्पवृष्टी करू लागले. सर्व देवांनी केलेली ही स्तुती ऐकून जगदंबा माता प्रसन्न झाली. ती म्हणाली, तुम्हाला पाहिजे तो वर मागा. यावर देव म्हणाले, महिषासूर हा देवांचा आणि मानवांचा मोठा शत्रू तू नष्ट केला आहेस. आता आणखी दुसरे काही मागायचे उरलेले नाही. पण तुझे स्मरण करताच किंवा केले नाही तरीही तू आमची सर्व संकटे दूर कर व आमच्या अभिवृद्धीला कारण हो. तेव्हा देवी तथास्तु म्हणाली आणि अंतर्धान पावली. देवीने नंतर सप्तशृंग गडावरच वास्तव्य केले. ती सप्तशृंग निवासिनी जगदंबा म्हणून ओळखली जाऊ लागली. श्री जगदंबेचे मंदिर आणि मूर्ती. नाशिक शहराच्या उत्तरेस त्रेचाळीस किलोमीटरवर चांदवड डोंगराच्या रांगेत सप्तशृंग गड आहे. या गडाला सात शिखरे असल्यामुळे त्याचे सप्तशृंग असे नाव पडले. सप्तशृंग गड दिंडोरी तालुक्यात येतो. या गडावर इंद्राणी इंद्राणी, कार्तिकेयी, वाराही, वैष्णवी, शिवा, चामुंडा व नारसिंही या सात देवता सप्तशृंग गडाच्या सात शिखरांवर वास्तव्य करतात. याच गडाच्या पायथ्याशी वणी नावाचे गाव आहे. साहजिकच सप्तशृंग निवासिनी मातेला वनीची देवी असे म्हणतात. सप्तशृंग गावापासून देवीच्या मंदिरात जाण्यापूर्वी तब्बल चारशे त्र्याहत्तर पायऱ्या चढाव्या लागतात. पहाडात गुहाकृती अशी अठरा बाय एकोणीस फूट उंचीची कपार असून तेथे कोरलेल्या महिरपी खडकात श्री सप्तशृंग देवीची मूर्ती आहे. ही दहा बाय बारा फूट असून तिला अठरा हात आहेत आणि तिच्या प्रत्येक हातात एक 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 आयुध आहे. मणिमाळा, कमळ, बाण, खडग, वज्र, गदा, चक्र, त्रिशूल, कुऱ्हाड, शंख, घंटा, पाश, शक्ती, दंड, ढाल, धनुष्य, पानपात्र व कमंडलू ही आयुधे तिच्या हातात आहेत.
मातेच्या विशाल भालप्रदेशावर मोठे कुंकू, डोळे तेजस्वी, रेखीव भुवया, नाकात नथ, डोक्यावर मुकुट असल्यामुळे देवीचे रूप विलोभनीय दिसते. मूर्ती शेंदूर चर्चित असून रक्तवर्णी आहे. ती पूर्व अभिमुख असून तिची मान दक्षिणेकडे झुकलेली आहे. समोरच्या डोंगरात मार्कंडेय ऋषींचा आश्रम असून तेथे पुराण तेथे ते पुराण कथन करीत असत. ते नीट श्रवण करता यावे म्हणून मातेने आपली मान किंचित कलती करून आपला डावा हात कानामागे टेकवून आश्रमाकडे लावला आहे, अशी आख्यायिका तिच्या कलत्या मानेसंबंधी सांगतात. मातेची नित्यपूजा षोडशोपचारे समंत्रक होते. पंचामृत स्नान प्रत्येक मंगळवारी व शुक्रवारी घालण्यात येते. पूजेनंतर महानैवेद्य अर्पण करण्यात येतो. वाद्यांच्या गजरात मातेची रोज तीन वेळा आरती होते. श्री समर्थ रामदास सप्तशृंगीच्या दर्शनासाठी गडावर गेले होते. त्यांनी केलेल्या आरतीत ते म्हणतात, सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी वो, तेथे तू राहसी भोवती पुष्पे नाना परी वो, जाई जुई सेवंती पूजा रेखिली वो, पडणी पुढता झेलुनी घेसी वरचे वरी वो. अशा रीतीने ही महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांची शब्दयात्रा पूर्ण झाली. कोल्हापुरम महास्थानम यत्र लक्ष्मी सदा स्थिता, मातुपुरम द्वितीयं च रेणुकाधिष्ठितं परं, तुळजापुरं तृतीयं स्तात सप्तशृंगं तथैव च. येथेच हा व्हिडिओ समाप्त होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, थोडी जरी ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया अशाच नवीन नवीन कथांमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.